आता तुम्ही जी घोषणा देत होता, आवाज कोणाचा, हा आवाज दिल्लीकरांच्या कानावरती आदळला पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे की महाराष्ट्र हा लेच्यापेच्यांचा देश नाहीये. महाराष्ट्र हा शूरांचा, मर्दांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा प्रदेश आहे. देशातला मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प या देशाच्या अर्थमंत्र्यांनी लोकसभेत सादर केलेला आहे. काय बोललो मी? शेवटचा अर्थसंकल्प. छत्रपती शिवरायाचा खरा भगवा काय आहे तो आम्ही लाल किल्ल्यावरती पुन्हा फडकून दाखवूच, ही आमची प्रतिज्ञा आहे. तर या बोक्यांना माहित नाही, तुम्ही जे काय सत्तेचं दूध पितात, जग बघते तुमच्याकडे, संपूर्ण जग बघते तुम्ही कसं पिताय. ज्या ज्या वेळेला धर्मावरती अधर्माचं आक्रमण होतं त्यावेळेला धर्म असा, मग तो कोणी असेल तिकडे मी जातपात धर्म तसा नाही मानत. देशप्रेम हा एक माझा धर्म आहे. जे भेकड आहेत, डरपोक आहेत, ते मिंदे सगळे शेपूट घालून भाजपच्या दारी गेलेले आहेत. म्हणजे वाघ आहेत ते आज सुद्धा शिवसेनेमध्ये आहेत. होय, माझ्या शिवसेनेत आहेत. पण गुजरात समृद्ध करताना माझ्या महाराष्ट्राचं वैभव तुम्ही ओरबाडता आहात, हे ओरबाडून आम्ही तुम्हाला देऊ देणार नाही, नेऊ देणार नाही अजिबात. आम्ही जातीपाती मानत नाही, आम्ही माणसं मानतो, आम्ही माणसं आहोत आणि देशभक्त आहोत. मी मुख्यमंत्री होतो, मी कधी जातपात धर्म बघितलेला नव्हता आणि बघणार सुद्धा नाही. भेकडांना घेऊन आम्ही हिंदुत्वाचा ध्वज तिकडे फडकवला होता, पण अरे भेकडाच्या हातामध्ये भगवा शोभत नाही, या भेकडांना दूर करावंच लागेल आणि ते काम तुम्हाला करावंच लागेल. आणि ते करणार असाल ते एकदाच हात वर करून सांगा, होय आम्ही प्रतिज्ञा घेतो, आम्ही हे काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंद, जय महाराष्ट्र.